Navkesari news मध्ये आपलं स्वागत. आज 17 जुलै 2025, पण मात्र हीच घटना आज 17 जुलै 1947ची ती रात्र, तो काळ, तो काळा दिवस मात्र मुंबईकराच्या हृदयावरती मात्र आघात करणारा दिवस होता. रामदास नावाच्या बोटीला जलसमाधी मिळाली. रेवसपासून काही अंतर असणाऱ्या आपणाला बोटीला जलसमाधी मिळाली. 900 असणारे प्रवासी असणारी बोट मात्र जलसमाधी मिळाल्यानंतर अनेक लोक नरक आणि मरण यातना बघत होते. खऱ्या अर्थानं ह्या घटनेला अनेक वर्षाचा जरी कालखंड लोटला असेल तर आज मात्र 17 जुलै, 17 जुलै 1947चा तो थरार, ती गोष्ट, ती रात्र, ती वेळ आणि तो क्षण, तो गटारीचा दिवस होता. संपूर्ण महाराष्ट्रानं तो मुंबईच्या हृदयावर आघात करणारा हा काळा दिवस समजला जातो. 1947चा तो काळा दिवस, ती रात्र, खऱ्या अर्थानं सकाळी 8 वाजता या घडलेल्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचा पडसाद उमटत होता. मुंबईच्या गेट ऑफ इंडियावरती अनेक माणसं दुःखी आत्म्यानं मात्र आपल्या प्रत्येक माणसांची वाट बघत होती, मात्र माणसं आपली पोचलीच नाही. अलिबाग रेवसच्या दिशेने जाणाऱ्या रामदास बोटीला जलसमाधी मिळाली, पण मात्र अजूनही अनेक वर्षाचा जरी कालखंड लोटला असेल, स्वातंत्र्य काळानंतरची घडलेली ही पहिली घटना होती. अनेक राज्य, अनेक प्रांत विकसित होत आहेत, पण मात्र आज बोटीवरले दिवस आपल्याला वेगळे बघायला मिळत आहेत. खऱ्या अर्थानं ती घटना घडल्यानंतर महाराष्ट्रामध्ये अनेक वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला अनेक अपघात बघितला. खऱ्या अर्थानं अनेक आपल्याला समुद्रामध्ये टायटॅनिक जहाज बुडालं, पण या महाराष्ट्रामधलं आणि मुंबईमधलं सगळ्यात मोठं जे टायटॅनिक जहाज होतं ते आपल्याला रामदास बोट, आणि रामदास बोटीला मात्र जलसमाधी मिळाली. अनेक प्रवाशांचं मृत्युमुखी पडलेल्या सर्व नातेवाईकांना आज जरी त्या दुःखांचे आठवण आणि गोळसा मिळत असेल तर मात्र सुरेश बारकू पाटील यांच्या नावानं आज ही व्यक्ती मात्र समुद्राच्या तटावर पोहत आली. समुद्राच्या मधोमध फेसाळणाऱ्या समुद्राच्या पाण्याच्या लाटेवर नेहमीच जहाजानं प्रवास करणारी ही माणसं. का समुद्र हा एक असा मायाळू समुद्र आहे की त्यामुळे समुद्राच्या पोटामध्ये मात्र काही सामावलं जात नाही. 1972 साली घडलेल्या घटनेनं संपूर्ण महाराष्ट्रभर त्याचा पडसाद पडत असताना मुंबईच्या बेटापासून, मुंबईच्या गेट वे ऑफ इंडियापासून काही अंतर असणाऱ्या रामदास बोटीला जलसमाधी मिळाली. तो आजचा दिवस तो गटारीचा दिवस होता. संपूर्ण मुंबईकर मात्र आपल्या गावी परतीच्या दिशेने निघाले असताना मात्र ही घटना घडली. काही माणसं जीवाच्या उकीतून आपल्याला वाचवण्यासाठी प्रयत्न करत होती, मात्र त्यावेळी यंत्रणा नव्हत्या. आता जरी आपणाला बोटीमध्ये बसल्यानंतर ही जॅकेट आणि जरी आपणाला अनेक सुरक्षेच्या जर बाबतीत आपणाला ही जॅकेट जरी बघायला मिळत असेल तर मात्र त्यावेळी ह्या सर्व सुखी सुविधापासून लोक वंचित होती. त्यामुळं अनेक लोकांना त्यावेळी ह्या घटनेला खऱ्या अर्थानं बळी पडावं लागलं. आज दिवस बदलले, वेळ बदलली, काळ बदलली, काळाबरोबर प्रगतशील विकसनशीलता झाली, पण मात्र त्याबरोबर खऱ्या अर्थानं 17 जुलै 1947चा तो दिवस अजूनही मात्र मुंबईकरांच्या हृदयावर आघात करणारा दिवस म्हणावा लागेल.
1947चा 17 जुलैचा तो दिवस होता, तो प्रत्येक माणसाच्या मनात खऱ्या अर्थानं दुःख तळत राहणारा दिवस होता. कुणी आपली आई गमावला, कुणी आपले वडील गमावलं, कुणी आपली मुलं गमावली, पण मात्र सगळ्या यंत्रणामध्ये प्रत्येक माणूस मात्र जीवाच्या ओकातून रडत होता. शेवटच्या क्षणापर्यंत रक्ताचा माणूस प्रवाहात बुडताना मात्र काठावरच्या माणसानं हातपाय हलवावे हवी असताना मात्र आपण आपल्या माणसाला आपण वाचू शकत नाही, हे प्रत्येकांच्या डोळ्यात दुःख होतं. कारण त्यावेळी एवढी अनेक प्रांत, अनेक राज्य विकसित नव्हती आणि त्यामुळं मात्र अनेक जॅकेट किंवा वॉटरप्रूफ जॅकेट नव्हत्या आणि त्यामुळं मात्र अनेक लोकांना मात्र जलसमाधी मिळाली. ही घटना इतनी भयंकर होती की प्रत्येक माणसांच्या मनात दुःख आवेला आणि यातना देणारा तो क्षण. कुणी आपली आई गमावली, कुणी आपले वडील गमावला, कुणी रक्ताचा माणूस गमावला, पण रक्ताचा माणूस प्रवाहात बुडताना काठावरच्या माणसानं केवळ हातपाय हलवावे अशी अवस्था ह्या रेवस आणि अलिबागच्या बंदरावर होती. खऱ्या अर्थानं ह्या संपूर्ण घटनेमध्ये जे लोक काळाच्या पडद्याआड गेले, ज्या लोकांना जलसमाधी मिळाली, अशा सर्व हुतात्म्यास नवकेसरी वृत्तपत्र आणि नवकेसरी वृत्तवाहिनीच्या माध्यमातून भावपूर्ण श्रद्धांजली. कॅमेरामॅन प्रेरणा थोरात, मी रिपोर्टर सागर पाटील, रेवस बंदर, अलिबाग.